परळीमध्ये दमदार पावसानं हजेरी लावली. तब्बल एक महिन्यापासून पावसानं दडी मारली होती. आता त्यानंतर कुठं तरी या ठिकाणी परळीतील मोंढा मार्केट परिसरामध्ये पाऊस सुरू झाल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. सर्वात मोठे अपडेट जे आहेत ते म्हणावे लागतील. परळीमध्ये दमदार पावसानं हजेरी लावली, मात्र तब्बल एक महिन्यापासून पावसानं पूर्णतः दडी मारली होती. आता परत शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट जे आहे ते आपल्याला आल्याचं देखील पाहायला मिळतंय. सध्या कुठे कुठे पाऊस चालू आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. परळीच्या मोंढा मार्केट परिसरामध्ये या ठिकाणी दमदार पावसानं हजेरी लावली आहे. हे सर्वात मोठे अपडेट्स म्हणावे लागतील. शेतकऱ्यांसमोर ज्यांनी जूनमध्ये पेरण्या केलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांना आता डबल पेरणीचं संकट जे आहे ते आलेलं आहे. पूर्ण अधिवेशनाचा जो काही कार्यकाळ गेला त्या कार्यकाळामध्ये देखील शेतकऱ्यांना दुबार पेरणी संदर्भात सरकार कशा पद्धतीमध्ये मदत करेल यावर मात्र कुठलीही चर्चा अधिवेशनामध्ये झालेली नाहीये. मात्र आता जुलैमध्ये या ठिकाणी पाऊस पडतोय, त्यामुळे आता परत शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट जे आहे ते सध्या उद्भवताना देखील पाहायला मिळत आहे. हे नेमकं लाईव्ह कुठून कुठून पाहताय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. टोकवाडीमध्ये देखील पाऊस चालू आहे, बीडमध्ये देखील पाऊस चालू आहे. अशा कमेंट ज्या आहेत त्या आता यायला सुरुवात झाली आणि आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट आपले जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यासोबत चर्चा करतोय आणि त्यांच्या हवा तसा प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून मिळतोय. आता आपल्यासोबत या लाईव्हच्या माध्यमातून चर्चा करण्यासाठी 35 नेटकरी जे आहेत ते या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत.
इंगळे यांची एक कमेंट्स आली आहे, बीडमध्ये सध्या पाऊस चालू आहे. मुंडे यांची देखील कमेंट्स आलेले आहे, ते देखील म्हणतायत की टोकवाडीमध्ये पाऊस चालू आहे. आणखी सध्या कुठे कुठे पाऊस चालू आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी नक्की कळवा. ज्या ठिकाणी सध्या पाऊस चालू आहे त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी पेरणी केली होती का हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हच्या माध्यमातून 101 यूट्यूब आपले व्ह्युजर जे आहेत ते या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह आलेले आहेत. आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा सध्या पाऊस कुठे कुठे सुरू आहे. ज्या ठिकाणी हा पाऊस पडतोय त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या होत्या का, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यावरती दुबार पेरणीचं संकट जे आहे ते उद्भवतंय का? एक वेगळी चर्चा जी आहे ते आपण या लाईव्हच्या माध्यमातून करतोय. आतापर्यंत अशी चर्चा खूप कमी प्रमाणामध्ये पाऊस सुरू असताना केली होती, तर आता कुठंतरी या चर्चा आपण या लाईव्हच्या माध्यमातून करतोय. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदाच हे लाईव्ह केलं होतं आणि याच लाईव्हला मोठा प्रतिसाद जो आहे तो आपल्या नेटकऱ्यांचा मिळतोय. पाऊस नेमका कुठे कुठे सुरू आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. परळीमध्ये या ठिकाणी परळी शहरामध्येच दमदार पावसानं हजेरी लावली. हा जर पाऊस चांगल्या ठिकाणी पडला असला तर शेतकऱ्यांच्या पिकाला मोठा आधार जो आहे तो झाला असता. मात्र फक्त शहरामध्येच या ठिकाणी पाऊस पडतोय, टोकवाडी परिसरामध्ये देखील या ठिकाणी पाऊस पडतोय. असे अपडेट्स देखील आपल्याला या ठिकाणी ऑनलाईनच्या माध्यमातून मिळाले आहेत. बीडमध्ये देखील पावसानं सुरुवात केलेली आहे. आत्ता 77हून 163 जे आपले सबस्क्रायबर जे आहेत ते नेटकरी जे आहेत ते आता लाईव्हच्या माध्यमातून पाहतायत. आणखीन कुठे कुठे पाऊस चालू आहे आम्हाला नक्की कळवा. आता 34 नेटकरी जे आहेत ते या ठिकाणी ऑनलाईन आलेले आहेत. पहिल्यांदा चर्चा या ठिकाणी आपण लाईव्हच्या माध्यमातून करतोय आणि याच चर्चेला मोठा प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी मिळतोय. परळीमध्ये या ठिकाणी दमदार पावसानं सुरुवात केलेली. आता परत 88 नेटकरी जे आहेत ते या ठिकाणी लाईव्हला आलेले आहेत.
सगळ्यांचं या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. ओके, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. सर्वांच्या अनुमतीने यूट्यूब लाईव्ह आपलं डिस्कनेक्ट करतो.